Audio Jungle.
Mattunga, Dharavi आणि इथं व्यवस्थापक सी साहेब, AC, कार्यकारी अभियंता नंबर 1, 2 असे पूर्ण वर्षी हे उपोषणाला बसत आहे. 2019ला मी सेवानिवृत्त झालो साहेब. तेव्हापासून या अधिकारी एकदम तक्रार नुसते गोड बोलते, तक्रार दाखल घेते आणि पुढील कारवाई करीत नाही. हेड ऑफिसला पत्र द्या मुंबई उच्च न्यायालय मुंबईला आणि त्यांची मागवा का ही खरी तारीख तुम्हाला द्यावा देण्यात यावं. माटुंग ते लोक म्हणतात माटुंगा धारावीला जे तुमची तारीख आहे सीपीएफ कटली त्याप्रमाणे तुम्हाला मिळत. पण मी 1978ला कामावर हजर झालो, त्याची माझ्या ग्रेड बेनिफिटची 100%ची ऑर्डर आहे, तरी त्या पद्धतीनं मला देण्यात यावं लाभ, अशी माझी विनंती.
बरं, मुख्य अभियंत्यासोबत तुमची याविषयी चर्चा झाली, भेट झाली?
अभियंत्यासोबत अगोदर 3-4 महिन्यापूर्वी चर्चा झालेली आहे. कालपासून 5 वाजेपासून मेसेज येत चालले मला, का तुम्ही उपोषण करू नका, प्रशासनाला त्रास देऊ नका, अशी भाषा. म्हणलं साहेब 3-4 वर्षापासून अर्ध फाटे करून तुम्ही आज उपोषण उद्या आहे, मला आज मेसेज पाठवता, उद्या बोलू म्हणलं आपण, या तुम्ही उद्या.
आता काही अधिकारी तुम्ही बसल्यापासून तुमच्या भेटीला आले का?
नाही, फक्त ॲडव्होकेट नरोडे म्हणून आले, ते थोडे बसले, त्यांनी ते पाटीलचा नंबर घेतला आणि त्यांच्याशी बोलले.
बरोबर. उपोषण सोडण्याची कशी तयारी असणार तुमची? पत्र भेटल्यानंतर उठणार, आदेश भेटल्यानंतरच उठणार?
माझ्या मागणीची पूर्ण पूर्ण हे झाल्याशिवाय मी उठणार नाही. पूर्ण पूर्तता झाल्याशिवाय मी उठणार नाही. माझी 1/6/78ची जी नेमणूक आहे रोजंदारीची तीच पाहिजे. त्यांनी धारावी माटुंग्याला जाऊन दुरुस्त करून 1/6/80 काढून 1/6/1978 लावावी व जिओ शेवटीवरचा फायदा द्यावा, राहिलेले क्लेम देण्यात यावा. पूर्ण माहिती आहे साहेब अधिकारी.
बरं, ज्येष्ठ महासंघाचा काय पाठिंबा आहे आपल्याला?
महासंघ सेवा ज्येष्ठ सेवानिवृत्त कर्मचारी, मी सभासद आहे साहेब, तालुका अध्यक्ष आहे.
बरं, तुमचे वरिष्ठ आयुक्त उपाभियंत्यासोबत चर्चा केली का?
नाही, त्याला कोणी आलंच नाही.
तुमची संघटना कधी येणार तुम्हाला?
येतील आता थोड्या वेळात.
आपलं नाव?
सखाराम फकीराव भालेराव, सेवानिवृत्त 2019 आणि फोन नंबर 7875264214.
धन्यवाद.